सागरजी, निलेशजी आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं असे सचिनजी, आणि यासोबतच मला वाटतं समोर जे उपस्थित आहेत, ज्यांनी विद्यार्थी उत्कर्ष मंडळाची कित्येक वर्ष धुरा वेगवेगळ्या जबाबदारीने सांभाळलेली आहे, असे सर्व चार पिढ्यांचे प्रतिनिधी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं म्हणजे जेव्हा पाचवं पुष्प शैक्षणिक धोरणाच्या निमित्ताने मला स-, स-, संबोधन करण्यासाठी निमंत्रण केले गेलं तेव्हाही मला थोडीशी धाकधूक होती, कारण एकतर शिक्षण हा थोडा म्हणला तर म्हणला तर जिव्हाळ्याचा, म्हणला तर थोडासा वृक्ष, आणि त्यावेळेस जेव्हा एकंदरीत जो श्रोतावर्ग आहे तो वेगवेगळ्या वयोगटाचा असणार, त्यामुळे या सगळ्यांना संबोधित करताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे आपल्यापर्यंत सहजपणे कसं पोहोचवता येईल याचा मी सातत्याने विचार करत करत होतो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं व्याख्यान प्राध्यापकांसमोर देणं, वेगवेगळ्या संस्थाचालकांसमोर देणं, त्यांना टेक्निकल बाबी समजावून सांगणं हा एक वेगळा भाग, आणि त्याच वेळेस हे शैक्षणिक धोरण आपल्या, तुमच्या, माझ्या सगळ्यांसाठी हे कसं उपयोगी आहे, त्यातल्या काय महत्त्वाच्या बाबी लक्षात घेण्यासारख्या आहेत आणि त्या अंगीकारताना ज्या काही आपल्याला गोष्टी लक्षात ठेवायच्या, समजून घ्यायच्या आहेत, त्या कशा करता येतील असं माझं एक साधारणतः आपल्यासमोर कसं मांडायचं तसा मी त्याचा एक विचार करतो. पण सुदैवाने मला त्या दृष्टीने एक एक पंधरा दिवसापूर्वीच त्याची एक लाईन सापडली, एक प्रकारचा मार्ग सापडला. मी विमानाने प्रवास करत होतो. खरं म्हणजे तुमचं नि-, व्याख्यानाचं निमंत्रण चार महिन्यापूर्वीच आलं होतं आणि त्याप्रमाणे मी विचार करत होतो, पण एक पंधरा दिवसापूर्वी मी एक पाटण्याला गेलो होतो आणि पाटण्याहून विमानाने प्रवास करताना माझ्या शेजारी एक युवक बसलेला होता. मी आपला वेळ मिळाल्यामुळे मी थोडा लॅपटॉपवर माझं काम करत होतो, काही प्रेझेंटेशन्स बनवत होतो. त्यामुळे त्यानं थोडं काळजीपूर्वक बघितलं, त्यात कुठेतरी मुंबई विद्यापीठाचा उल्लेख त्याला सापडला आणि तो म्हणाला, सर मी पण मुंबई विद्यापीठाचाच विद्यार्थी आहे. तो नंतर त्याने विचार, तुम्ही काय करता? मी माझी फारशी ओळख दिली नाही, कारण ओळख कुलगुरू अशी दिली की ती व्याख्या जे काही संभ संभाषण होतं ते मोकळेपणाने होत नाही. त्यामुळे म्हटलं आहे तिथं त्या विद्यापीठात नोकरीला आहे. तो म्हणाला, मी सगळं ऐकतोय सारखं, तुम्ही विद्यापीठात आहात म्हणून एक सहज मला विचारायची एक संधी मिळते तर विचारतो की एन ई पी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असं सारखं गेल्या दोन तीन वर्षात ऐकतोय आणि त्या दृष्टीनं मलाही समजून घ्यायचं, मी आता सिव्हिल इंजिनियर होऊन दहा वर्ष झाले. तो एल एन टीमध्ये मोठ्या पोस्टवर होता, मोठ्या प्रोजेक्ट मॅनेजरवर होता आणि तो त्यामुळे मला आत्ता या स्टेजला नेमकं शिक्षणात काय बदल होत आहेत ते समजून घ्यायचं. म्हटलं बघ, तुला आता आपला प्रवास थोडासा एक दीड तासाचाच आहे, त्या एक दीड तासात आपल्याला किती काय बोलता येईल त्याच्या मर्यादा आहेत. पण म्हटलं मी तुम्हाला काही तुला काही प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाच्या आधारे आपण जरा ते उलगडण्याचा प्रयत्न करूया आणि त्यानिमित्ताने काही नवीन त्याच्यातल्या काही ज्या फॅक्ट्स असतील, ज्या फिगर्स असतील, स्टॅटिस्टिक्स असतील, जगभरात ज्या काही होणाऱ्या घडामोडी असतील त्याही आपण त्याच्यासोबत चर्चा करूया. मी म्हटलं तू सिव्हिल इंजिनिअरिंग निवडलंस, तुला खरोखर त्यावेळेस तुझं इच्छा सिव्हिल इंजिनिअरिंग होती का? तो म्हणाला नाही नाही, माझी इच्छा खरं म्हणजे त्यावेळेस मला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला जायचं होतं, पण नाही मिळालं, माझं मार्क्स कमी पडले, मला सिव्हिल इंजिनिअरिंग मिळालं आणि मी त्यात स समाधान मानून पुढं गेलो. म्हटलं बघ, तुला जर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग होत हवं होतं पण मिळालं नाही, का मिळालं नाही? तर तुला पर्सेंटेज तेवढे मिळाले नाही, पण सिव्हिल इंजिनिअरिंग पुरते मिळाले, तू चांगल्या इन्स्टिट्यूटमधून ग्रॅज्युएट झाला. पण तुला जर अशी काही सिस्टीम अवेलेबल असेल की ज्याच्यामुळे ठीक आहे तुला सिव्हिल इंजिनिअरिंग मिळालं, पण त्याचंच तुला तुझी इच्छा तर संगणक शास्त्र शिकायची होती, पण तुला जर संगणकशास्त्रा संदर्भातलं काही समजून घ्यायचं असेल आणि त्या चार वर्षामध्ये त्यातले काही महत्त्वाचे टप्पे तुला वेगवेगळ्या विषयातून करायचं असेल तर ते तयार होशील का? तो म्हणाला मी तर तयार तेव्हाही होतो, मी मला खूप त्याची इच्छा होती, मी स माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजला भेटलो, मला हे थोडे काही विषय शिकता येतील का माझ्या सिव्हिल इंजिनिअरिंगसोबत, माझी दुर्दैवाने संधी हुकली आहे. तर कॉलेजने सांगितलं हे काही असं हे फ्रेमवर्क ठरलेलं आहे, या फ्रेमवर्कमध्ये तुला जे शिकायचं आहे तेच शिकावं लागणार, याच्यात तुला चॉईस नाही. जे काही मी आम्ही फर्स्ट इयरला ठरवले, सेकंड इयरला ठरवले, थर्ड इयरला ठरवले, हेच तुला शिकायचं आहे. त्यामुळे तुला काही जर शिकायचं असेल तर तू काय वेगळा क्लास लाव, पण एक शिक्षणाचा भाग म्हणून ते काही शक्य नाही. तो म्हणाला आता बाहेर शिकणं मला शक्य नाही, कारण इंजिनिअरिंगचाच मुळात अभ्यासक्रम एवढा टाईट असतो की त्याच्यामध्ये एक्स्ट्रा शिकणं शक्य नव्हतं. मी काही संगणक शेवटी माझं ते स्वप्न राहून गेलं आणि ते तसंच सिव्हिल इंजिनिअरिंग बाहेर पडलं. म्हणलं मग आता आता हे शक्य आहे. आता जर तुला सिव्हिल इंजिनिअरिंग शिकायचं होतं आणि त्याच वेळेस कॉम्प्युटर इंजिनिअरिंग होतं तर ते करण्याची शक्यता आहे. तो म्हणाला कसं? तर म्हटलं त्याचे एक सोपा भाग आहे. म्हटलं तू साधारणतः चार वर्षात जे काही शिकलास त्या चार वर्षात जे काही सिव्हिल इंजिनिअरिंग तुला शिकायचं होतं ते तर आवश्यक आहेच, ते तुझं कोर नॉलेज म्हणून तुला बाहेर जायचं त्याला ते आवश्यक आहेच.
पण त्यासोबत तुला काही नवीन काही गोष्टी करायची असेल तर ते स प्राधान्याने ती संधी मिळते. आणि तुला त्या कॉलेजने सांगितलं किंवा त्यावेळेसच्या विद्यापीठाच्या फ्रेमवर्कमध्ये आलं की या पलीकडे तुला शिकायची संधी नाही. ही संधी का नव्हती? कारण आपलं थोडाफार रिजिड करिक्युलम फ्रेमवर्क होता की हे आम्ही ठरवलं याप्रमाणे तुला जायचं आहे. पण तुला तुझी संधी हवी असेल आणि तुला ते करायचं असेल तर ती संधी त्यावेळेस त्या त्या शिक्षण प्रणालीप्रमाणे नव्हती, पण आता ती उपलब्ध होऊ शकते. म्हणजे साधारणतः एकशे साठचं जर चार वर्षाचं क्रेडिट असेल, क्रेडिट म्हणजे काय आपण हळूहळू ते समजून घेऊया. साधारणतः आपण म्हणू की सा एकशे साठ त्याचे श्रेयांक आहे, ते झाले की तो सिव्हिल इंजिनियर होतो चार वर्षामध्ये, जे त्याला क्वालिफाय व्हावं लागतं, त्याच्या परीक्षा द्यावं लागतं. यातल्या साधारणतः सिव्हिल इंजिनिअरिंगची संबंधित खरं म्हणलं तर शंभर ते एकशे वीसच खरे श्रेयांक असतात, उरलेले वेगळे विषय असतात. मग यातल्या शंभर ते एकशे वीस हे जर श्रेयांक तू सिव्हिल इंजिनिअरिंगचे घेतले तर उरलेले तुला काय करायचं आहे हा तुझा चॉईस आहे. हे आम्ही सांगणार नाही की तू काय करायचं, तुला आम्ही सगळं उपलब्ध करून देऊ. जसं की आपण एखाद्या मॉलमध्ये जातो, खरेदी करायला जातो, मग वेगवेगळ्या ठिकाणचे जे काही असेल ते चॉईस करून जातो. बऱ्याच वेळा असंही होतं, मॉलमध्ये गेल्यावर आपण ठरवतो एक आणि काही वेगळ्या आकर्षकप्रमाणे मांडलेले असतात, आपण ते घेतो आणि बाहेर पडतो. म्हणजे याचा अर्थ आपण वेगवेगळ्या ठिकाणी फळं असेल फळाकडून घेतलं, भाजी असेल भाजी घेतले. म्हटलं तसंच सिव्हिल इंजिनिअरिंग तर तू निव तुला घे मिळाला आहे तो कोर्स सब्जेक्ट म्हणून by virtue of your merit मिळाला आहे, पण तुला इतर जे काय करायचं आहे त्याचा मात्र तुला चॉईस आहे आणि त्यासाठी असणारे वेगवेगळे बास्केट्स आहेत, जसे मॉलमध्ये तू वेगळ्या बास्केटमधून पिकअप करतो, तशा प्रकारे तुला असेल तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग हे तुला घेता येईल. ते अर्थात एकदम सिव्हिल इंजिनिअरिंगसारखं तुला तेवढं ज्ञान नाही मिळणार, पण तुझं किमान तुझी जी इच्छा होती, ठीक आहे मला नाही मिळालं कोर तर निदान एक तीस ते चाळीस श्रेयांक असलेले कॉम्प्युटर इंजिनिअरिंग तरी मला शिकता आलं पाहिजे, ते करता येईल. त्यामुळे तू तुझा मेन जो कोर, जो मे मेजर किंवा मुख्य विषय तुझा सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, पण त्यासोबत उपविषय हा तुझा संगणक अभियांत्रिकी असेल तो तू शिकतोय. तू उद्या तुला वाटलं की नाही मला सिव्हिल इंजिनिअरिंगमधून संगणक अभियांत्रिकीमध्येच करिअर करायचं, ऑलरेडी तुझ्याकडे चाळीस क्रेडिट आहेत, त्याप्रमाणे तू अजून काही नवीन पुढे शिकलास तुला संगणकमध्ये पण करिअर, म्हणजे एकाच वेळेस तुला दोन वेगवेगळ्या करिअरच्या संधी उपलब्ध होतात. म्हटलं हे शक्य आहे. त्याच्यानंतर त्यानं मी त्याला पुढचा प्रश्न विचारला, ठीक आहे संगणक झाला तुझं पूर्ण सॅटिस्फाय झाला, पण तुझ्या छंद काय होते, तू काय होता बारावीच्या वेळेस किंवा अकरावी बारावी शाळेत असताना? तो म्हणाला मी शाळेत असताना खूप चांगलं टेबल टेनिस खेळत होतो, आठवीपर्यंत शिकलं, मग नववी दहावीत पालकांनी सांगितलं आता बस, आता तू अभ्यास कर, दहावीला चांगले मार्क्स मिळव, चांगल्या कॉलेजमध्ये मिळव, अकरावी बारावीला ॲडमिशन मिळव आणि ते ॲडमिशन करताना तुला जे काही जॉईंट एंट्रन्स एक्झाम असेल, सी ई टी एक्झाम्स असेल, याची तयारी तुला आता दहावीपासून सुरू करायची. तीन वर्ष तुला त्याशिवाय दुसरं काही बघायचं नाही. तू नॅचरली, त्यामुळे माझा तो टेबल टेनिस सगळा आवड वगैरे सगळी निघून गेली. मी त्या अभ्यासात गुंतलो. नंतर आलो इंजिनिअरिंगमध्ये, मग लक्षात आलं की अरे मला असं वाटलं की अकरावी बारावी झालं, जॉईंट एंट्रन्स एक्झाम दिली, चांगलं त्यात यश मिळालं, झालं आता इंजिनिअरिंग मिळालं की माझं स्वप्न पूर्ण आलं, आता मी माझे छंद पुरे करेन. पण काय मला परत लक्षात आलं की अरे हा तर जॉईंट एंट्रन्स एक्झामपेक्षा अजून अवघड इंजिनिअरिंग आहे, मला अजून अभ्यास जोमाने करावा लागला. पुढं करिअर करायचं असेल तर मला वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास, त्या बाबतीतल्या ज्या काही एम्प्लॉयबिलिटीच्या अँगलने जे काही मला आवश्यक स्किल्स आहे ते करण्यामध्ये माझे चार वर्षे कसे गेले ते कळालं नाही. आणि माझा टेबल टेनिस हा डोक्यातला विषय होता तो तसाच राहून गेला. तो म्हणला हे तर बरोबर आहे, हे तर तुझं राहिलं, पण आजच्या विद्यार्थ्याला, आजचा विद्यार्थी थोडा सुदैवी आहे, त्याला टेबल टेनिस हा त्याचा जो खेळ होता हा शिकता शिकता पण त्याला खेळता येईल, काही अडचण नाही. आपलं नेमकं काय होतं आहे की आपण त्या एकशे साठच्या क्रेडिटमध्ये गुरफटून गेलो आणि त्यामुळे आपण जो काही फ्रेमवर्क दिला त्या फ्रेमवर्कमध्ये केलं. पण हेच टेबल टेनिस खेळण्याचं जे काही तुला आवड आहे हाच तुला अभ्यासक्रमाच्या रूपातमध्ये मिळाला तर तो कस शक्य आहे की नाही? तो म्हणाले हे कसं शक्य आहे इंजिनिअरिंगमध्ये आणि टेबल टेनिस शक्यच नाही, इतकं इंजिनिअरिंगमध्ये ते तर आठशे मुलं खेळताना दिसतात आम्हाला, पण आम्हाला इंजिनिअरिंगला तर हे शक्य नाही. म्हणलं अरे शक्य आहे. आता आता वेगवेगळ्या प्रकारच्या सहा वेगवेगळ्या व्हर्टिकल्समध्ये साधारणतः हा अभ्यासक्रम डिवाईड केलेला आहे. याला आपण म्हणतो की बहुविद्याशाखीय अभ्यासक्रम. एक विद्याशाखा तर तुम्हाला आवड आहेच, तुम्ही तो शिकणार आहातच, कारण ते तुम्हाला त्या दृष्टीनं तुमचं करिअर म्हणून पुढं जायचंच आहे, त्या करिअर बाबतीत कुठे तडजोड नाही. पण त्या करिअरसोबत तुला दुसरं काही शिकायचं असेल तर तेही तुला मिळायला हवं. आणि त्या दृष्टीनं तुला जो पुढचा भाग आहे तो एक सहावं व्हर्टिकल, मी तुला त्याला सांगितलं की तुला एक सांगितलं की तुझा सिव्हिल इंजिनिअरिंग हा मेन विषय, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग हा तुझा उपविषय, आणि आता तुला वाटतंय की मला एक चांगलं एक प्रकारचा खेळ शिकायचा आहे, ठीक आहे, एक सहावं व्हर्टिकल त्याच्यात आहे की ज्याला आपण आम्ही म्हटलं आहे की को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, ज्याच्यामध्ये तुला एन एस एसला जायचं आहे, एन एस एसला जा, एन सी सीला जा, किंवा खेळ निवड. तुला वाटतं आहे की माझं ड्रॉइंग चांगलं आहे, मी तर खूप सुंदर हे हे बघितलेत, जे तुमचे अंक प्र प्रकाशित होतात त्यात बऱ्याच विद्यार्थ्यांचे सुंदर हस्ताक्षरात लिहिलेले लेख बघितले, कविता बघितल्या, चित्र बघितले. हे खरं म्हणजे आपले उपजत कला आहे आणि ह्या कलासुद्धा तितक्याच आवश्यक आहे जितकं मला सिव्हिल इंजिनिअरिंगचं नॉलेज आवश्यक आहे. कारण एकट्या सिव्हिल इंजिनिअरिंगमुळं मला फक्त काही भाग मिळतो माझ्या व्यक्तिमत्वाचा. माझ्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे कंगोरे आहेत आणि त्या कंगोरेच्या दृष्टीनं मला काही गोष्टी शिकल्याच पाहिजे. तर त्यामुळे हा को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचा एक वेगळा साधारणतः दोन ते आठ क्रेडिटचा श्रेयांकाचा एक भाग आहे, जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला घेता येतात. फर्स्ट इयर सेकंड इयरला रिलेटिव्हली मुलगा फ्री असतो, थर्ड इयर फायनल इयरला त्या विषयाचं ज्ञान जास्त घेण्याची झेप करावी लागते. त्यामुळे पहिल्या दोन वर्षामध्ये त्याला एखादा खेळ घ्यायचा असेल, एन एस एस घ्यायचा असेल, एन सी सी घ्यायचं असेल, चित्रकला विषय घ्यायचा असेल, जे काही असेल त्या त्या स्तरावर प्रमाणे ते घेता येईल. म्हणजे तू अर्थात टेबल टेनिस विषय म्हणून खेळू शकला असता, टेबल टेनिसच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला असता, त्या स्पर्धेमध्ये तू भाग घेतल्यामुळे जे काही तुला प्रावीण्य मिळालं त्याचं तुझं रेकग्निशन झालं असतं, तू एखादं मेडल मिळवलं असतं त्याचं अजून रेकग्निशन त्या क्रेडिट्समध्ये वाढ झाली असती. आणि हे करताना तुला कुठेही मी माझा अभ्यास बुडवतोय असं कुठे वाटत नाही, कारण हा तुझा अभ्यासक्रमाचा भागच आहे. ह्या याच्यामधूनच तू ते शिकतोयस आणि त्याप्रमाणे तुला वाटतंय पुढं त्यामध्ये तू शिकतोयस. होऊ शकतं भविष्यात आपल्याला बघतो आपण बऱ्याच वेळा की डॉक्टर श्रीराम लागू असतील, डॉक्टर गिरीश ओक आहेत, दोघेही ॲक्टर, मूळ काय होते, डॉक्टर होते, पण त्यांची ॲक्टिंगची इच्छा होती, ते त्यांनी कधीही वैद्यकीय व्यवसाय केला नाही, त्या क्षेत्रात गेले आणि त्या क्षेत्रातच ते पुढे गेले. आमच्याकडे एक आपले एक आघाडीचे ॲक्टर सुबोध भावे आले होते एका व्याख्यानासाठी आणि मी त्यांना सहज बोलता बोलता सांगत होतो. ते म्हणाले, अरे हे तुम्ही जे सांगताय हे खरं आहे का? म्हणजे मी जरी एक चांगला ॲक्टर आहे, माझं नाव आहे समाजात, पण माझं आणि माझ्या मुलाचं करिअरच्या बाबतीत खूप नेहमी वादविवाद होतात. मला माझ्या वडिलांनी सांगितलं, तू होतोस ॲक्टर ठीक आहे बाबा, पण पहिले तू कॉमर्स एम कॉम हो. आपल्या वाटतं दामलेंचं, प्रशांत दामलेंचंही तसंच आहे. त्याच्या वडिलांनी सांगितलं होतं की नाही, पहिले तू चांगलं ग्रॅज्युएट हो, मग तुला परवानगी देतो जे ॲक्टिंग वगैरे करायचं ते पूर्ण. मलाही तसंच करावं लागेल एम कॉम. मी आज ॲक्टिंग करतो त्याचा काही फारसा संदर्भ नाही. म्हटलं आत्ता जर तुम्हाला हे ॲक्टिंग करायचं असेल तर that would have been your main subject आणि तुम्ही बाकी शिकला असतात जे तुमच्या करिअरला उपयोगी आहे. तेच मी माझ्या ते म्हणजे माझ्या मुलाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतो. मग मुलगा म्हणतो नाही मला दुसरीकडे इंटरेस्ट. म्हटलं त्याला करू द्या, त्याच्या इंटरेस्टप्रमाणे करू. असं साधारणतः हा जो तिसरा विषय त्या मुलाशी बोलत होतो, एल एन टीमधला इंजिनियर, तो म्हणाला अरे हे फारच चांगलं आहे, याच्यामध्ये तू मला करिअर करता आलं असतं तर खूपच चांगलं आहे, पण ठीक आहे, नवीन विद्यार्थ्यांना पिढीला तरी मिळतं. मग त्याला मी पुढचा विश विचारला, म्हणलं का रे तू तर महाराष्ट्रीयन दिसतोयस, आता इकडं बिहारमध्ये काम करतोय, तुझं हिंदी कसं आहे? कारण तू ज्यांच्यासोबत काम करतोय त्यांच्यासोबत तर तुला हिंदीमध्येच बोलावं लागणार, जरी तुझं इंग्रजीत शिक्षण झालं आहे, तुझं इंग्रजीमधले कमांड आहे, मराठी तुझी मातृभाषा आहे, पण तुला ते सांगताना तुझं टेक्निकल नॉलेज हे मात्र त्या ज्यांच्या हात जे तुझ्या हाताखाली काम करतायत त्यांना तर तुला हिंदीमध्ये बोलावं लागतं. तो म्हणे हिंदीच काय हो, म्हणजे मला ओरिसात गेल्यावर तिथं अडचण येते कारण तिथली भाषा वेगळी आहे. आता ही अडचण मला खूप जाणवते. मी कसा तरी मग एक कुठला तरी एखाद्या माध्यमामधला एक दुवा शोधतो, त्याला समजावून सांगतो, मग तो त्यांना समजावून सांगतो आणि मग मी पुढं काम करतो. पण मला बऱ्याच वेळा लक्षात येते की मी जे काही माझ्या हाताखालच्या माणसाला सांगितले ते काही त्यांना जे काही ऑपरेटरला असेल, खालचा जो सगळा कर्मचारी वर्ग असेल त्याला जे काही ते पोहोचवले ते परफेक्ट नाही. कारण जेव्हा रिझल्ट बघतो त्या कामाचा तेव्हा लक्षात येतं ते काही कम्युनिकेशन पूर्ण गेलेलं नाही. आपण तो एक लहानपणी खेळ खेळतो की जो असा एकमेकाच्या कानात सांगायचं, पहिला एक निरोप दिलेला असतो, तो एक जण दुसऱ्याच्या कानात सांगतो, दुसरा तिसऱ्याच्या सांगतो, आणि मग परत जो पहिल्या वेळेस येतो तेव्हा लक्षात येतं की त्या निरोपातल्या कंटेंटमध्ये इतका ड्रास्टिक बदल झालेला असतो, कारण वे ऑफ कम्युनिकेशन, कम्युनिकेशनच होत नाही त्याच्यामुळे. म्हणलं हेच तर सर्वात महत्त्वाचा पार्ट. आपल्याला जे टेक्निकल ज्ञान आहे हे टेक्निकल ज्ञान त्या त्या भाषेत सांगण्याची खरं म्हणजे फार मोठी जबाबदारी आहे. पण सर्वात महत्त्वाचं काय होतं आहे, माझ्या कन्सेप्ट इंग्रजीमध्ये, विचार मातृभाषेत करतो आणि बोलतो तिसऱ्या भाषेत आहे, याच्यामुळे होतं काय की आपलं जे काही कम्युनिकेशन होतं ते काही व्यवस्थित जात नाही. टेक्निकली मी वीक आहे का? नाही, टेक्निकली स्ट्रॉंगर आहे. मला बोलताना काही अडखळतो का? नाही, पण मला त्याला काय सांगायचं हेच समजत नाही. त्याचा म्हणलं हाच हा जो भाग आहे तो कुठलाही आहे, तो इंजिनियरलाच असतो असं नाही. लेखक बऱ्याच वेळा त्याचा संवाद जेव्हा श्रोत्यांशी करत असतो तेव्हा त्याचं भावविश्व वेगळं असतं, श्रोत्यांचं भावविश्व वेगळं असतं. अशा ह्या प्रत्येकाच्या गॅप ह्या असतातच आणि ह्या गॅप कमी कमीत कमी कसं करायचं असेल तर याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे संवाद कौशल्य, कम्युनिकेशन स्किल. आणि हेच बऱ्याच वेळा टेक्निकल मध्ये ज्यांनी ज्यांनी एक्सपर्टाईज असतं त्यांना ते नेमकं येत नाही आणि त्यामुळे बऱ्याच वेळा सगळं येत असूनसुद्धा सांगणं होत नाही. त्यामुळे त्याचा सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे कम्युनिकेशन स्किल. हा जो पार्ट आहे आम्ही शिक्षणातूनच तेवढा दिला गेला नाही, त्यामुळे याच्यामध्ये एक वेगळं पार्ट आहे की जो कम्युनिकेशन स्किल म्हणून ability enhancement, ability to speak very well, ability to present, ability to write. तुम्ही टेक्निकल रिपोर्ट लिहिता, तुम्ही संवाद साधता, तुम्ही काही मुद्दे अगदी उदाहरणासह समजून सांगतात. हे जे काही कौशल्य लागतं याचं एक स्वतंत्र व्हर्टिकल यामध्ये उपलब्ध केलेलं आहे. म्हटलं जसं तुला मुख्य विषय म्हणून संगणक सिव्हिल इंजिनिअरिंग घेतलं, उपविषय म्हणून संगणकशास्त्र शिकलास, तुझी छंद आवड होती म्हणून काही को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमधला पर्टिक्युलर खेळ निवडला, यासोबतच एक व्हर्टिकल असं आहे की ज्याच्यामध्ये तुझं हे जे काही तू शिकतोय हे शिकणं तुझं जे काही कौशल्य आहे, जे ज्ञान आहे, ते ज्ञान मांडण्याची जी काही एबिलिटी आहे ती एनहान्स करण्याचं जे कौशल्य आहे ते साधारणतः त्या दृष्टीचं जे शिक्षण आहे ते साधारणतः चौथ्या व्हर्टिकलमध्ये मिळतं आणि ते ते आपण आत्ताचं त्याच्यात इन्क्लूड केलेलं आहे. याच्यात तो बोलताना जसं आमचं गप्पा रंगत होत्या त्यावेळेस त्यात अचानकमध्ये प्रश्न विचारला, पण हे मला लक्षात आहे तुम्ही ह्या प्रकारच्या वेगवेगळ्या रचना करताय ज्याच्यामुळे विद्यार्थ्याला जेव्हा पुढचं भावी भ करि करिअर करायचं आहे त्या करिअरच्या दृष्टीनं काही गोष्टी निश्चित होत आहेत त्याच्यामध्ये. पण मला हे लक्षात येत नाही बऱ्याच वेळा शिक्षणाचं खरं प्रयोजन काय. मी टेक्निकली स्ट्रॉंग झालो, शिकलो, पुढं गेलो, तर याचं नेमकं प्रयोजन काय? शिक्षणाचं प्रयोजन केवळ मी चांगला सिव्हिल इंजिनियर होणं हा आहे का? तर निश्चित नाही. आत्ता ज्या मुलीनं अमृतवचन वाचलं ते खरं म्हणजे जे अमृतवचन सांगितलं ते एकदम परफेक्टली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे. म्हणजे खरं म्हटलं तर मी आश्चर्यचकित झालो त्या मुलीनं जे फटफट सांगितलं, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या सुरुवातीलाच हे वाक्य आहे, अर्थात ते इंग्रजीत आहे, ते मी जस्ट कनेक्ट करत होतो की त्या दृष्टीने स्वामी विवेकानंद जे शिक्षणाच्या बाबतीत त्यांचे विचार त्यावेळेस मांडले त्याच विचारापासूनच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची मांडणी सुरू झाली आणि तसंच पुढं आपण जात आहोत. तर याच्या दृष्टीनं जे काही शिक्षण घेतोय त्याचे काय वेगळे उद्दिष्ट असले पाहिजे. एक चांगला टेक्नोक्रॅट बनणं हाच आहे का? चांगला इतिहासकार बनणं हाच आहे का? काही वेगळ्या गोष्टी याच्यात शक्य आहेत का? या दृष्टीनं शिक्षणाचा विचार गेल्या वर्षी अखंड गेले कित्येक वर्षे चाललेला होता. आत्ता मला सागरजी विचारत होते हे काय शैक्षणिक धोरणाचे वेगळे टप्पे आहेत.
त्या टप्प्यातला हा पु पुढचा टप्पा आहे का? मी म्हणलं तसं नाही. जे काही सत्तर साली मांडलं, शहाऐंशी साली मांडलं, नंतरच्या याच्यात दशकात आलं, सगळ्यांनी खरं म्हणजे शिक्षणाचं मूलभूत नक्कीच मांडलं आहे आणि त्याचाच आपण पुढं घेऊन जातोय. आपण काही नवीन काही मांडत नाही. फक्त ते यशस्वी होण्यासाठी जे काही मेकॅनिझम जगभर चालतंय तेच मेकॅनिझम आपण आपल्या इथं मांडण्याचा, यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो, एवढंच. बाकी काही वेगळं सांग सांगितले, नवीन सांगितले असं काही नाही. जे मूल्य तेव्हा सांगितले तेच मूल्य आत्ताही आहेत. फक्त ते मूल्य रिअलाईज होण्याच्या दृष्टीनं जे काही लागतात मेकॅनिझम असेल, ज्या दृष्टीनं फ्रेमवर्क लागतं, त्या दृष्टीनं जे रचना लागते ती रचना देण्याचा प्रयत्न या दृष्टीनं करण्यात येतं. आणि ज्याच्यामध्ये ही रचना कुठेही एक प्रकारची नाही, म्हणजे आज एक रचना सांगितली, उद्या दुसरी रचना येऊ शकते. वेगवेगळ्या प्रकारच्या रचना मांडण्याचं स्वातंत्र्य त्या महाविद्यालयाला, त्या विद्यापीठाला असणारच आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या विद्यार्थ्याला, ज्या विद्यार्थ्यासाठी हे शिक्षण आहे त्या विद्यार्थ्याला ठरवायचं की मला माझी डिग्री कशी हवी. आज आपण कन्व्होकेशन करतो, डिग्री देतो. डिग्री देताना तो B A, B com, B S C या प्रकारे B B tech, M S C वगैरे प्रकारचे देतो. हे देताना आम्ही एक पक्का आराखडा देऊन ठेवलेला असतो. खरं म्हणजे हे फारसं विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीने योग्य नव्हे. विद्यार्थ्याला वाटतंय ना मला या अमुक गोष्टी शिकायच्या, ठीक आहे, त्याला दिलं पाहिजे, त्याला जे वाटतंय हे दिलं पाहिजे आणि वेगवेगळ्या टप्प्याला दिलं पाहिजे. आज होतं काय, बारावी म्हणजे एकदम असा हे होतो की एकदम ब्रेक, मेक ऑर ब्रेक. एखादं बऱ्याच वेळा आपल्या लक्षात येतं की न तो मुलगा वर्ष दोन वर्ष खूप चांगला अभ्यास करतो, परीक्षेच्या वेळेस खचतो की अरे नाही माझ्याकडून होईल की नाही, पालकांचं ओझं आहे, समाजाचं आजूबाजूची शेजारी पाजारी विचार, अरे तू बारा तास अभ्यास करतोय, सोळा तास अभ्यास करतोय, म्हणजे तू इथं जाणार, I I टीला जाणार का, इकडं जाणार का, अशा वेगवेगळ्या अपेक्षांचं ओझं घेऊन तो जात असतो आणि कुठल्या तरी एका टप्प्याला तो खचतो. आणि असं झालेलं आहे बऱ्याच वेळा की खरं म्हणजे त्याच्यात पूर्ण टॅलेंट असतं, सगळं काही काय असतं, पण एका प्रमुख टप्प्याला तो खचतो, परीक्षा व्यवस्थित देऊ शकत नाही आणि मागं येतो. आणि मागं आलं की ते जे काही निराशाजनक वातावरण जे सुरू होतं, जे पालकांपासून असेल, म्हणजे त्या बाबतीत असं काही आपण कुणाला दोष देत नाही, पण आपोआप ते येतं. समाज बनतो, शेजारी अरे इच्छा काय झालं गड्या की व्यवस्थित झालेलं दिसत नाही आणि तो खचतो. खरं म्हणजे त्याच्यात सगळी क्षमता असते, पण एका अमुक टप्प्यामध्ये त्याला अगदी मेक अँड ब्रेक इतकं आणून ठेवलेलं असतं की जसं काही हे नाही झालं की एंड ऑफ लाईफ. हे जे आहे हे मला वाटतं कुठेतरी चुकतं आहे.
त्याला सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे की लाईफ लाँग लर्निंग. तुम्ही जीवन आहे, वेगळं शिकताय, पुढं जाताय आणि त्या दृष्टीने तुम्हाला शिकायचं आहे, त्यामुळे कुठे एंड नाही आहे. मला बारावीला इंजिनिअरिंग नाही मिळालं म्हणून बदलते का? नाही. कारण पूर्वी का होत होतं? कारण असं होतं की इंजिनिअरिंग कॉलेज वेगळं कॉलेज, आर्ट्स सायन्स कॉमर्स वेगळं कॉलेज. आर्ट्स सायन्स कॉमर्सचा विद्यार्थी इंजिनिअरिंगमध्ये ढु फिरत नाही, इंजिनिअरिंगमधला इकडं जात नाही. भले बरं आर्ट्स कॉमर्स सायन्स एकाच छताखाली आहे, पण सायन्सचा विद्यार्थी आर्ट्सकडे बघतो का? नाही. आर्ट्सचा विद्यार्थी सायन्सकडे बघतो का? नाही. कॉमर्सचा विद्यार्थीला वाटतंय का त्याला आर्ट्स सायन्स एकाच छताखाली तिन्ही अभ्यासक्रम आहेत. पण आर्ट्सच्या विद्यार्थ्याला वाटलं मला कॉमर्सचं थोडं तरी जुजबी ज्ञान हवं आहे. कॉमर्सच्या विद्यार्थ्याला वाटतंय ठीक आहे, मी मला मॅथमॅटिक्स स्टॅटिस्टिक्स हा स्ट्रॉंग बेस लागतोय, मी घेऊ शकतो का गणित? गणिताच्या विषयाला वाटतं अरे माझा इतिहास खूप आवडता आहे, ठीक आहे गणित मी माझ्या करिअरच्या अँगलनी निवडला, पण मला इतिहास आवडतोय, मी घेऊ शकतो का? नाही. आम्ही जे कंपार्टमेंटलायझेशन करून ठेवलं वेगवेगळ्या अभ्यासक्रमातून, त्यातून हे जे काही विद्यार्थ्यांच्या मनातली जी असुरक्षितता निर्माण झाली, हा सर्वात महत्त्वाचा मला वाटतं एक त्याचं एक आउटकम आहे जे आपल्याला दूर करायचं, जे खरं आपल्या हातात आहे. पण आपण केवळ आपल्या स्वतःलाच, म्हणजे एक ती गोष्ट सांगितली जाते की तो कीर्तनकार कीर्तन सांगत असतो आणि राजा ऐकतो, आणि राजा त्या कीर्तनकाराने खूप सुंदर निवृत्तीबद्दल सांगितलेलं आहे, आपल्याला संन्यासाश्रमाबद्दल सांगितलं आहे, कसं अध्यात्माबद्दल काम कराय, सगळं सगळं त्यांना ते सांगितलं. आणि राजाच्या मनात एकदम निवृत्तीचे विचार सुरू झाले आणि तो म्हणतो नाही आता मला राज्य करायचं नाही, मी आज संन्यास घेतला पाहिजे निवृत्त. मग तो त्या कीर्तनकाराच्या मागं लागतो, अरे मला याचा मार्ग दाखव. कीर्तनकार मुळातच स्वतः गृहस्थाश्रमी, तो काय सांगतो. मग ती कीर्तन तो म्हणतो मला हे मार्ग दाखव, नाही तर बघ तू एवढं मला कीर्तन ऐकवलं अर्धा तास, नाही आता मला तू नाही तू नाही दिलं तर मी तुला दंडच करतो. आता कीर्तनकार खचून गेलाय, घरी गेला, मान एकदम असं एकदम चेहरा काळवंडलेला. मुलगी विचारते बाबा काय झालं? ते म्हणे असं असं झालेलं आहे. त्याने काही नाही, म मुलगी छोटी आहे, आजचे अमृतवचन म्हणणारी जशी अगदी तशीच चुनचुनीत आहे. आणि <coughs> ती म्हणते मला राजाकडे घेऊन चला. राजाकडे घेऊन जाते. मग कीर्तनकार म्हणतो, कीर्तनकार गेल्यावर राजा सांग मला मार्ग सापडला का, पटकन दे मार्ग.
तर तो कीर्तनकार म्हणाला, मला तर नाही सुचलं, पण माझी मुलगी सांगण्याचा प्रयत्न करते. कुठे आहे तुझी मुलगी? तर ते बघतो इकडे तिकडे कुठे दिसत नाही. तर मुलगी एका कोपऱ्यात एका उखळ्याला स्वतःला बांधून घेतलेलं आहे, स्वतःच्याच हाताने दोरी बांधली आहे आणि ओरडते, मला सोडवा, मला सोडवा, मला सोडवा. तर राजा म्हणतो, हे काय आहे? तू मला सांगायला आली आणि तूच स्वतः बघ किती मूर्खपणा कर, स्वतःच बांधून घेते आणि म्हणते की मला सोडवा, मला सोडवा. मग ती मुलगी म्हणाली, हेच जर मला कळलं असतं, तुम्हाला कळलं असतं, कीर्तन माझ्या बाबांना कळालं असतं तर सोपं होतं. तुम्ही रा-, सगळ्या राज्यकारभाराचा अगदी आलिशानपणे उपभोग घेताय. माझे वडील गृहस्थाश्रम असून संन्यासाश्रमाबद्दल बोलतात. जी गोष्ट तुम्हाला माहितीच नाही, दोघांनाही माहिती नाही, त्याचा मार्ग माझे बाबा तुम्हाला कुठून सांगणार आणि तुम्ही राजवाड्यात राहून हे मार्ग कसा शोधणार? तसंच लि-, लिटरली आपल्या त्यावेळेस ज्या काही आपण शिक्षणात की आपण स्वतःला अडकून घेतलं. आणि मला जर वाटतंय की मला माझी बॅरियर क्रॉस करून दुसरीकडे जायचं आहे, मी माझं गणित हा अभ्यासक्रम म्हणून करतोयच, पण त्यासोबत मला इतिहास पण शिकायचं आहे, मला संस्कृत पण शिकायचं आहे, मला, अ, प-, हे शक्य असेल तर मला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं पण नॉलेज घ्यायचं आहे. पण हे आज आम्ही आत्तापर्यंतच्या ह्याच्यात आपण ते करू देत नव्हतो. जे खरं म्हणजे आपण आपल्या हाताने बांधलेले आपल्याला साखळदंड होते, जे तोडण्याची निश्चित आता वेळ आलेली आहे.